सुप्रियाताई, हा सगळा प्रकार तुमच्यापर्यंत पोहोचला असेल, आधी तर आपली काय प्रतिक्रिया, हे काय घडतंय महाराष्ट्रात नेमकं?
हे धक्कादायक आहे आणि कुठल्याही पक्षात, कुठलाही मग सत्तेत किंवा कोणीही पक्ष असेल तरी असा हाणामारी करायचा अधिकार कोणालाही या देशात नाही आणि तो संविधानात नाही. माननीय मुख्यमंत्री हे राज्याचे गृहमंत्री आहेत, त्यांनी एक सर्वपक्षीय बैठक तातडीने बोलून ह्याची चर्चा केली पाहिजे, कारण का महाराष्ट्राची अब्रू ह्याच्यात जाते आणि एखादा निवेदन द्यायला आला म्हणून त्याला हाणामारी करणं ही कुठली लोकशाही, याला दडपशाही म्हणतात, लोकशाही नाही. आणि जर कोणीही कुणालावर दडपशाही असं हाणामारी करत असेल तर पोलिसांनी मग विरोधात असू दे किंवा सत्तेत असू दे, त्याला न्याय समान आहे. पोलिसांनी त्याच्यात लक्ष घालून न्याय दिला पाहिजे.
सुप्रियाताई, न्याय मिळाला पाहिजे ही तुमची भावना अगदी योग्य आहे, पण ज्यांना मारहाण करण्यात आली, घाटगे अखिल भारतीय chhava संघटनेचे, त्यांच्याशी बोलल्यावर त्यांनी असं म्हटलंय की chhavaचा इतिहास सगळ्यांना माहिती आहे, जशाच तसं उत्तर दिलं जाईल. ही काय परिस्थिती होते महाराष्ट्रामध्ये? फक्त मारहाण, an eye for an eye makes the whole world blind, अशा प्रकारची परिस्थिती होणार आहे.
अहो, हा भारत आणि महाराष्ट्र हा महात्मा गांधींचा महाराष्ट्र आहे, हा देश आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की देशाची जी राजकीय परिस्थिती आहे आणि राजकीय नेते आणि महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री, माझी त्यांना विनम्र विनंती आहे की मराठी माणसाची आज ज्या पद्धतीने गेले काही दिवस, मग त्यांचे मंत्री असतील किंवा आज गेमिंग खेळत, म्हणजे तुम्ही विचार करा, ज्या काळ्या मातीशी इमान राखणारा जो शेतकरी आहे, जो तुमचा आणि माझा आपल्या कुटुंबाचा अन्नधान्याचा प्रश्न सोडवतो, ते एक रोज अपमान करतात शेतकऱ्यांचे आणि आपण सहन करायचं, कितपत सहन करायचं?
हम्म हम्म
आणि निवडून पाठवता कशाला तुम्ही लोकांना गेम्स खेळायला विधान भवनमध्ये?
हम्म
एका मंत्र्याला विधान भवनमध्ये खेळ, आणि दरवेळीच हे जे कृषी मंत्री आहेत महाराष्ट्राचे, सातत्याने शेतकऱ्यांचा अपमान करता, का आपण सहन करायचंय?
हो,
आणि ह्यांना निवडून काय खेळा तिथे पत्ते कुटायला पाठवले आपण? ह्यांचा तातडीने महाराष्ट्र सरकारने राजीनामा घेतला पाहिजे अशा मंत्र्यांचा जो गेमिंग करतो. अहो, तुम्हाला सांगते, दिल्लीमध्ये सगळ्या पक्षाचे सगळ्या राज्यातले लोक म्हणतायत गेमिंग बंद करा, पिढी वाया चालली आहे.
अगदी.
एकीकडे आपण हे बंद करा म्हणतोय आणि महाराष्ट्रामध्ये कृषी मंत्री पत्ते खेळतायत हाऊसमध्ये.
नाही, खरंय सुप्रियाताई, हे दुर्दैवच आहे की विधान परिषदेमध्ये, बोला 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 बोला.
त्यांचा तातडीने राजीनामा घेऊन ज्यांनी कोणी हाणामारी केली आहे, जो कोणी कुठल्या का पक्षाचा असेना, त्याला नियम कायदा समान आहे. या देश बाबासाहेबांच्या संविधानाने चालणार, कुणाच्या मनमर्जीनी आणि सत्तेच्या मस्तीने चालणार नाही.
बरं सुप्रियाताई, तुम्ही जे म्हणताय कृषी मंत्र्यांची सातत्यानं विधानं येत आहेत, ती संपूर्ण राज्यानं पाहिली. मागच्या काही दिवसांचा विचार करायचा झाला, तीन घटना आहेत. संजय गायकवाडांनी केलेली कॅन्टीन चालकाला मारहाण, त्यानंतर गोपीचंद पडळकरांच्या निकटवर्तीयानं विधान भवनात येऊन तुमच्या पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत नितीन देशमुख त्यांना केलेली मारहाण, आणि त्यानंतर आता अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या युवक प्रदेशाध्यक्ष आहेत सूरज चव्हाण, ते स्वतः मारहाण करताना दिसत आहेत. नेमकं सत्तेतल्या सत्तेतले जे पक्ष आहेत त्यांच्या नेत्यांना काय होतंय? सत्तेचा माज मगरुरी काय म्हणायचं?
अर्थात त्यांना वाटतं आपला गॉडफादर आहे, काही केलं तरी चालतंय. हा महाराष्ट्र आहे, महाराष्ट्र सहन करणार नाहीये आणि कोणी कुठल्याच राज्याने सहन करू नये. अन्याय का सहन करावा आम्ही? कोर्ट कचेरी करू, पोलीस स्टेशनला जाऊ, आम्ही लगेच उत्तर देणार नाही हाणामारी करून. काही गुंडे लोक आहेत का आपण? सुसंस्कृत स्वाभिमानी मराठी लोक आहोत. कोर्टाची आपण जाऊ, पोलीस केस झालीच पाहिजे आणि ज्यांनी कोणी हाणामारी केली आहे त्याला शिक्षा झालीच पाहिजे आणि पारदर्शकपणे झाली पाहिजे.
बरं, धन्यवाद सुप्रियाताई तुम्ही केलेल्या या सविस्तर बातचीतीसाठी.